श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एक आपण आता पितृपक्ष चालू झालेला आहे, तर पितृपक्ष चालू झालेला आहे तर आपल्याला प्रत्येकाला एक सेवा करायची आहे, कायमस्वरूपी करायची आहे. कारण की जेव्हा माणूस जन्माला येतो, प्रत्येक माणूस जन्माला येतो तर आपले पाच प्रकारचे ऋण घेऊन येत असतो. तर हे ऋण जे आहे हे फेडायचं प्रत्येकाला एक आपलं कर्तव्य असतं. आपण पाच प्रकारचे जन्माला येताना ऋण घेऊन येतो, तर हे ऋण हे आपल्याला फेडणं कर्तव्य असतं. तर म्हणून आपण हे पितरांच्या जे आपले जे काही पितृ असतात किंवा आपले जे काही ऋण असतात, तर हे ऋण कोणते आणि ते कसे फेडायचे ते बघू. तर त्याच्यासाठी असतं पंचमहायज्ञ करून आपण आपले ऋण फेडायचे असतात. आता तुम्ही म्हणाल कसे, आता बघा आपल्यावर कोणते कोणते ऋण असतात. भूत भूताचे ऋण असतात, त्यानंतर मानवाचे ऋण असतात, देवाचे ऋण असतात, पितरांचे ऋण असतात, त्यानंतर आपल्याला भूतगण देव अग्नीचे ऋण असतात. म्हणजे अग्नीचे, देवाचे, पितरांचे, मानवाचे आणि भूताचे असे पाच प्रकारचे ऋण आपण जन्माला येताना घेऊन येत असतो आणि ते ऋण फेडायचं मानवाला प्रत्येकाचं कर्तव्य आहे. तर आता बघा ते कसं फेडायचे, तर त्याच्यासाठी आपण पंचमहायज्ञ करायचे. आता पितृपक्ष सुरू झालेला आहे तर आपण आतापासूनच सुरू करा, आणि जरी नसेल आता पितृपक्ष तर आता तुम्ही पितृपक्षात बघता ही व्हिडिओ, किंवा कदाचित तुम्ही नंतरही बघितले असेल पितृपक्षानंतरही किंवा अगोदरही जर बघितलं असेल तर तुम्ही ही ज्या दिवशीपासून बघितलं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून लगेच आपण सेवा सुरू करा. तर बघा कसं असतं, पितृपक्षामध्ये असेल किंवा इतर वेळेला कायमस्वरूपी करायचे, बाराही महिने करायचे आणि कायमस्वरूपी करायचे, तर ते आपण ऋण फेडायचं. आता बघा पंचमहायज्ञ करायचं. पंचमहायज्ञ कसं करायचं, तर पंचमहायज्ञ म्हणजे अग्नीला अग्नीचा यज्ञ करायचा. आता अग्नीचा यज्ञ तुम्हाला असं वाटेल एवढा मोठा यज्ञ करायचा रोज करायचा का, नाही. एक छोटासा कागद घ्यायचा, एवढासा एवढासा कागद घ्या, रद्दी पेपर, त्याला नगभर गाईचं तूप लावा आणि तो देवासमोर जाळा. मग तो जळेपर्यंत गायत्री मंत्र जप करा. झाला हा अग्नियज्ञ, बरोबर. म्हणजे आता जे काय अग्नीचं ऋण आहे, आपण हे रोज अग्नियज्ञ केला की आपल्या ते अग्नीच्या ऋणातून आपण मुक्त होणार, बरोबर. त्यानंतर रोज आपण एक छोटीशी पोळी गाईसाठी करा. जेव्हा स्वयंपाक करतो त्याच्यात एक छोटीशी पोळी गाईसाठी करा आणि रोज गाईला पोळी द्या. हे झालं देवयज्ञ. गाईला रोज पोळी दिली तर आपले देवयज्ञ होतो, म्हणजे आपण देवयज्ञाच्या ऋणातून मुक्त होतो. त्यानंतर आता पितृयज्ञ, पितृयज्ञ तर रोज काय करायचे, एक छोटीशी पोळी करा आणि तर एका पोळीतून असा छोटासा तुकडा काढा आणि त्याला थोडंसं नगभर गाईचं तूप लावा आणि तो तुकडावरती कावळ्यासाठी पोळीचा तुकडा ठेवा किंवा एक छोटी पोळी करा. तर ते रोज आपण दुपारी बाराच्या आत किंवा बारा ते बारा वाजता किंवा बाराच्या आत रोज आपण वरती टेरेसवर ठेवा किंवा जिथे कावळा येत असेल तिथं तुम्ही एक पोळीचा तुकडा गाईचं थोडंसं नखभर तूप लावून ठेवा. म्हणजे झालं तुमचा पितृयज्ञ झालं. मग तुम्ही ते रोज केलं तर तुम्ही पितृयज्ञातून मुक्त व्हाल. त्यानंतर तुम्ही त्यानंतर आणखी भूतयज्ञ. आता भूतयज्ञ म्हणजे तुम्हाला वाटेल का भूताला खाऊ घालायचं का असं वाटेल ना, तर भूतयज्ञ म्हणजे आपण रोज एवढीशी साखर घ्यायची, चिमटीभर साखर घ्यायची आणि जिथे मुंग्या असतात ना तिथे मुंग्यांना ती टाकून द्यायची. मग तुमचा झाला भूतयज्ञ. रोज ती साखर टाकली तुम्ही मुंग्यांना एवढीशी साखर टाकली की त्या मुंग्या ती साखर खातात आणि त्यांनी खाल्ल्यानंतर आपल्याला ते मग आपला तो भूतयज्ञ होतो. आणि तो भूतयज्ञ म्हणजे आपल्या मग त्या आपल्या त्या भूताच्या ऋणातून आपण मुक्त होतो. आता राहिला पाचवा मानवयज्ञ. आता मानव मनुष्ययज्ञ, तर त्याच्यासाठी काय करायचं, आपल्या घरात कोणी पण आलं गेलं, पाहुणे येतच राहतात, कोणी ना कोणी येत राहतात, पाहुणे येतात, शेजारी पाजारी येतात, तर प्रत्येकाला आपण रोज काही ना काही खायला द्यायचंच. रोज काही ना काही खायला द्यायचं. नाही खायला तुम्ही चहा तरी रोज करायचं, चहा तर करता, चहा दूध असं काहीतरी आपल्याकडनं रोज अन्नदान झालं पाहिजे. आणि एखाद दिवशी नाहीच कोणी भेटलं तर एखाद्या छोट्या मुलाला चॉकलेट का होत नाही असं आपण द्यायचं. म्हणजे आपल्याकडनं रोज अन्नदान झालं पाहिजे, याला आपलं मानव यज्ञ म्हणतात. मग आपण मनुष्य यज्ञातून मुक्त होतो असं. म्हणून आपल्याला हे पंचमहायज्ञ आपल्याला प्रत्येकाला करायचे आहे, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये हे झालं पाहिजे. तर कारण की आपण जे आहे, आपण जेव्हा पंचमहायज्ञ करू ना तेव्हाच आपण त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ. म्हणून आपण प्रत्येकाने हे कंपल्सरी करायचं आहे. आता पितृपक्ष चालू आहे म्हणून मी आता पितृपक्षात व्हिडिओ टाकते म्हणून पितृपक्ष सांगितलंय, नाही तर इतर वेळेला कधीही आपण ते करू शकतात. असं नाही की पितृपक्षातच करायचं, बाराही महिने कंटिन्यू करा, तुमच्याकडनं जेवढं दिवस शक्य होईल तेवढं, त्याला काहीच लागत नाही. इतकासा कागद घ्यायचा, देवापुढे जाळायचा, एक मिनिट पण नाही लागत. गायत्री मंत्र तो कागद जळेपर्यंत बोलायचा. सकाळ एक पोळीला काय एक घास गाईला पोळी घालायची, एक घास कावळ्याला वरती पोळी ठेवायची, त्यानंतर मुंग्यांना चिमटीभर साखर टाकायची आणि आल्या गेल्याला अन्नदान करायचं. एवढंच फक्त करायचं आपल्याला, त्याला तुम्हाला काही दोन चार तास लागणार सुद्धा नाही, परंतु त्याचे खूप आणि खूप छान रिझल्ट आहे आणि खूप मोठा आपण ऋणातून मुक्त पण होतो. आणि याच्यामुळे आपले पितृदोष कमी होता, वास्तुदोष पण कमी होतात, त्याच्यामुळे वास्तुदोष सुद्धा कमी होतात. का आता तुम्ही म्हणाल कसं की देवयज्ञ झाल्यामुळे, अग्नियज्ञ झाल्यामुळे आपल्या घरातले जे काही वास्तूमधले जे काही निगेटिव्ह असते, आता बघा आपल्या घरात ती निगे निगेटिव्ह एनर्जी जी असते तर ती आपली अग्नी केल्या म्हणजे अग्नी जे यज्ञ आहे ते केल्याने जाते. आता तुम्ही म्हणाल कसं काय, कारण की आपण त्या अग्नीवर पेटवतोय ना, त्याच्या धुराने ती निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाते. ज्याचे खूप काही त्याचे छान छान अनुभव आहेत आणि रिझल्ट आहे आणि त्याच्या मागचे कारण पण आहेत. तर आपण नक्की प्रत्येकाने करावं, कारण की कसं असतं की धावपळीच्या युगामध्ये आपल्याकडनं असे मोठे मोठे यज्ञ वगैरे होत नाही आणि आजकाल माहिती कुठलाही पूजापाठ करायचे म्हटले ना खूप खर्च लागतो. म्हणजे हजारो हजार दोन हजार असं नाहीच, वीस हजार पंचवीस हजार तीस हजार असा खर्च लागतो कुठलाही याग वगैरे करायचा असला तर आपल्याला हे काहीच नाही लागत, रद्दी पेपरवर करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला खर्च न करता आणि जास्त वेळ न देता आपली मोठी सेवा होती. म्हणून आपण प्रत्येकाने हे नक्की करा. पंचमहायज्ञ म्हणता ह्या सेवेला पंचमहायज्ञ म्हणतात, तर रोज आपण प्रत्येकाने करावे. असं आज आपल्याला पंचमहायज्ञ कसं करायचं हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझे चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.